पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु जोग महाराज की.
जय. आजच्या या अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले, ज्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना नेहमीच प्राप्त होतो, असे शांतिब्रह्म कुरेकर बाबा, या आपल्या संस्थेचे अध्यक्ष संदीपान महाराज शिंदे, संजयजी महाराज पाचपोर, संतोष महाराज सुंबे पाटील, भालचंद्रजी नलावडे, आमचे सहकारी आणि लोकप्रिय आमदार दिलीपजी मोहिते, आचार्य तुषारजी भोसले, या संस्थेचे सर्व विश्वस्त, अध्यापक, सर्व आजी माजी विद्यार्थी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज ही खरोखर माझ्याकरता देखील एक हा आनंदाचा क्षण आहे की आपल्या वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या निवासी इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. वारकरी शिक्षण संस्थेशी माझा संबंध हा गेल्या दहा वर्षात आला आणि जे कार्य या ठिकाणी होतं ते बघितल्यानंतर खरोखर मनाला अतिशय समाधान वाटतं. याचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या भागवत धर्माची पताका शेकडो वर्ष या संपूर्ण मानव समाजाला एक प्रेरणा देते, ती पताका फडकत ठेवण्याचं काम हे आमच्या या वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी जे काही शिक्षण दिलं जातं त्या शिक्षणातनं तयार होणारा एक एक विद्यार्थी हा केवळ स्वतःपुरतं ते शिक्षण घेत नाही, तर त्यानंतर तो विचार हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचवतो. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपली संस्कृती आणि आपला विचार हा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातनं या ठिकाणी केलं जातं. आणि सर्व प्रकारच्या भेदांना मुठमाती देत विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेद भेद भ्रम अमंगळ अशा प्रकारचा जो विचार या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाने दिला, ज्ञानेश्वर माऊलींनी आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांनी दिला, त्याचं खरं पालन आपल्या या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आणि आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे संस्थेने एक मोठी परंपरा निर्माण केली आहे, शंभर वर्षापेक्षा जास्त आता संस्थेला या ठिकाणी झाले आहेत आणि ही परंपरा अधिक वृद्धिंगत करण्याचं काम हे संस्थेच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणूनच त्यात आपणही काहीतरी खारीचा वाटा उचलावा म्हणून मागच्या काळामध्ये आपण एक कोटी रुपये या ठिकाणी दिले होते. परंतु ही गोष्ट खरी आहे की आता फक्त ऐंशीच विद्यार्थ्यांची सोय होऊ शकली आहे आणि जास्त विद्यार्थ्यांची सोय झाली तर समाज प्रबोधनाकरता या ठिकाणी अधिक आपल्याला त्या ठिकाणी लोक मिळतील. आणि त्या दृष्टीने मी आपल्याला आश्वस्त करतो की आताच कुरेकर बाबा आणि सांदीपन महाराजांनी मला सांगितलं की आम्हाला हे ऐंशी मुलांची व्यवस्था झाली, आम्हाला पाचशे मुलांची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे, जेणेकरून प्रबोधनाचं कार्य हे पुढे जात राहिलं पाहिजे. तर या कामाकरता राज्य सरकारच्या वतीने पाच कोटी रुपये हे आम्ही निश्चितपणे उपलब्ध करून देऊ, जेणेकरून पुढचंही काम जे आहे हे आपल्याला निश्चितपणे करता येईल. आज पुन्हा एकदा संस्थेमध्ये आल्यानंतर मला अतिशय मनापासनं या ठिकाणी आनंद झाला. आपण अशाच प्रकारे निमंत्रित करावं आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्यावा एवढीच विनंती करतो. खरं म्हणजे आमचे मित्र आमदार दिलीपजी मोहिते हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मला पुढच्या कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी आधी बोलण्याची संधी घेतली, माझ्यानंतर ते देखील शुभेच्छा देतील. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो संपवतो आणि इथनं जाण्याची अनुमती मागतो. धन्यवाद.